हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि दिवसभर रानात काम केलं, खुरपलं आणि दुपारून माऊकड डवरा चालला. तर जाता जाता वाटांनी असं वातावरण, साडेपाचच्या सहाच्या दरम्यानचं वातावरण, ते मावळ्याला सो सूर्या, तो पिवळं पिवळं ऊन बघून असं खूपच छान वाटलं. हिरवळ हिरवळ दिसायचं वाटाने, तर आणखीनच छान वाटलं. तर म्हणलं चला आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत का नाही शेअर करायचं हे पण. तर मग तिथं मी ब्लॉग घ्यायला चालू केला. तर मध्ये मध्ये घरं यायचे आणि मला असं म्हणायचं की घरं पण बघा ना, म्हणजे पहिलं गावात राहायचे, एकत्रित राहायचे, गल्लीत असायचे, सगळे एकमेकाला दिसायचे, समोरासमोर असायचे. आणि आता जो तो ज्याच्या त्याच्या वावरात घर बांधतो, ते जवळ असो की लांब असो त्याचा विचार नाही करीत. तर रस्त्याच्या कडेने जे ते तेच गावापासून बसले होते ना, तर डायरेक्ट बरेचसे लांब मी थोडं थोडं शूट घेतलं होतं. तर इथून तिथून म्हणजे मेरीबोत घरच आहेत असे वाटाच्या कडेने, आणि ते बी अंतरा अंतरावर. आणि कधी वाघाची भीती, कधी कशाची भीती जर आली तर असं एकटं दुकटं रानात म्हणल्यावर आणखीनच भीती वाटते. तर ऊसतोडीवाले बघा किती आयरणात राहिले, थांबले तर. आणि जनावरं ढोरं तिसरा पारचा टाईम बघा, बाहेर त्यांना खायला टाकायचं चाऱ्याचे टायमिंग ते वरडत होते. तर एसटीत असा खूप गलबला होता, कलमा होता, त्याच्यामुळं मी वाईस हे केलं. तर वाटाने जिथे जिथे असं भारी हिरवंगार वातावरण वाटेल ना, तिथं असं वाटायचं इथं उतरून लगेच रील काढावी की काय, इतकं म्हणजे इतके छान वातावरण वाटायचं त्या टायमाचं. तर इथं पहा बैलजोडी, म्हणजे लोक रानात राहायची पण खूप व्यवस्था करतात आता. तर नदीला अजिबात पाणी नव्हती, कोरडी पडलेली नदी बी. आता उन्हाळ्यात पाणी कुठंच पा पाण्याची तर टंचाई येणारच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, सगळीकडेच पाण्याची टंचाई असते. तसंच तर इथं गाडी थोडे वेळ थांबली होती आणि परत चालली. इथून तिथून बघितलं ना सगळे येड्या बावळी येड्या बावळी गेल्या काही लगेच घरा, लगेच घरा. म्हणजे सगळ्या वाटाने मेन रोडला आहे ना, पूर्ण कोणतं गाव कुठून लागतं हे सुद्धा आपल्याला कळणार नाही, शिवार कोणत्या गावाचं कुठून आहे. तर चला असो, जे ते ज्याच्या त्याच्या सोयीने घरदार बांधतं हे बांधतात ते ठीक आहे, पण गाव एकमेकाला चिटकले तर असं इतकं रानात घरं झालेत आता, रोडने मेन रोडने घरं झाले तर तर चांगलंच आहे. पण थोडीशी हे की बाबा मेन रोडला घर असल्यावर लेकरा बाळं जनावरं ढोरं रस्त्यावर येण्याची दाट शक्यता असते. तर त्यापासूनच संरक्षण केलं पाहिजे माणसांनी, कारण जे राहायला जाते त्यांनी पण थोडंसं तार कंपाऊंडवर कंपाऊंड केलं तर जरा भा भारी वाटतं. तर घरी गेले, घरी गेल्यावर माऊचा आणि भैयाचा धिंगाणा चालला होता.
मारला मारला बाया, मार बाई मार मार त्याला मार मार.
तर तिला बाज लागली, कोणाचं लक्षच नाही गेलं त्या बाज लागल्यावर. तर ती लगेच बाजूला होऊन उभा राहिली. तिला मी म्हणलं मग हान भैया, तिचा बाप मऊला मऊच्या खोडी भैया करीत होता म्हणून ते तिचा बाप हानीत होता भैयाला.
हान हान मग हान मग हान. दिलं त्याला आणलं किती का आणलं त्याला, किती का आणलं?
तर ते लगेच माझ्याकडं आलं आणि जांभळ्या देत होतं. रात्री अकरा वाजले तरी त्याला कुठं झोपावं कळेना. ते डायरेक्ट इकडं उठायचं, तिकडं उठायचं, माझ्यापासून तिच्या तिकडं जायचं, तिकडून यायचं, परत माझ्याकडं.
चांगला रट केला का? कशा रट्टा ठेवून दिला त्याला जोरात, कशाने जोरात रट्टा ठेवून दिला?
त्याला कोणापाशी झोपावं त्याचा अंदाजच कळेना. आणि परत बापाला म्हणत होती, पप्पा नका हाणू ना, पप्पा नका हाणू ना.
पप्पाला पप्पाने आणलं दादाला, पप्पाला हाण, पप्पाला हाण, हाण हाण पप्पाला.
तर मी म्हणलं बाई पप्पाला हाण, पप्पाला हाण, दादाला हाणलंय. तर ती बापाला हाणत होती उशी दाटून दाटून आणि म्हणत असती, बाप जर म्हणलं मला हाणलं म्हणते दाटून. लई हुशार आहे तसं तो कावळा. आणि इथं काय कप गोळा करून आणले तर कप खेळत आहे.
चल चल.
तर मला म्हणते नाही ना, मी म्हणलं कुठून आणले, म्हणते नाही ना, लई गमतीचे आहे.
कांदे कुठे आहेत तुमचे? कांदे कांदे कुठे आहेत?
तर मला म्हणले चल मी तुला बाहेर दाखवते.
इकडं होऊन दाखव मला, चल.
मला म्हणते मोबाईल घे तुला बाहेर दाखवते. तर मला इथं दाखवू राहिली ती, त्यांनी माळ टाळं उली तिली सगळं लावलेलं. आणि तिच्यासोबत गप्पा करायला फिरायला म्हणजे टाईम कसा जातो ना कळतच नाही.
हा दिचिले दिचिले. आता इकडे चल, इकडे चल.
मग तिथं गेलं ना तर मला टाईमच पुरत नाही तिच्या संग गप्पा मारता मारता.
हा मी दाखवते तुला, मी दाखवते, चल तू पुढं मला दाखव. हा
एवढी गदाडी हे आहे ना.
आंबू कुठं आलेलं आहे? ए ते ना घेऊ. मन्नी कुठे आहे तुमची मन्नी? तर बघा यांचा बगीचा, नारळाला बघा किती नारळ आले है ना म्हणू. चल माहिती तू, तू माहिती चल. हा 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 बघ इथं नारळ नारळ आले. इकडं म्हणून तुमचे गहू आहे का? यो गहू आहे का? हा आणि इथं काय हे? हे काय आहे? पेरू आहे ना? हा पाणी. आणि हे काय आहे? चिक्कू आहे ना? हा चिक्कू आहे का? चिक्कू कलीपत्ता. बाय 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 म्हणून त्यांनी लयच नाव लई इथं. अयो इकडे तुमचे गहू आहे का? यो तुमच्या आहे, तुमच्या आहे गहू. कोणाला यायचे माझ्या बुरबुर बुरबुर कोणाला यायचे माझ्या संग? तुला यायचं? कुठे यायचं आपल्याला लांब बुरबुर. अय्यो आपलं म्हणून यायचं का मग आपली एक पागी, एक पागी मग तुला नेन. लय गोड आहे मप्पा ये म्हणू.
आणि बाई तुमची मन्नी कुठे आहे? मला दाखिली नाही मन्नी कुठे आहे? आजी दाखव. हा साडेसात वाजता. हा बघ याच्यात मन्नी आहे. हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ. काय मन्नी कशी डोकं ती. हा हा इथून दिशन इथून दिशन इथून दिशन. हा बघ हा बघ कशी डोकं ती मन्नी. हं? तिला बाहेर नाही घेत रे. तिला म्हण बच, तिला म्हण बच बच म्हण. तिथं बचून नाही है ना, तिथं बचून नाही है ना. बाय लाईट कस काय लागत इथला यो?
ते नाही दाबायचं ते असं शो म्हणून बटन.
पण लाईट कस काय येत?
शो म्हणून बटन दे. झाला का बंद? हॅलो.
इथं नावले म्हणून त्यांनी कांदे आहे ना म्हणून कांदे नावले ना. अजून अजून काय काय तो जुजू कुठे? हा बघ हा बघ म्हणून जुजू जुजू खेळायला या म्हणा. जुजू खेळायला है ना बाई. मला जायचे म्हणा माची चंग बुलबुर माची चंग बोर. माझ्या दादाला जायचे मग चंग बोर. गदड एक गदड अयो मात काय मात काय. चला मग आपण मेकअप करू, मेकअप करू. आपल्याला जायचे ना.
याच्यात मिरची याच्यात दळलं.
हम्म? हम्म?
मिरची त्याच्यात त्याच्यात दळलं.
आ, आपण मेकअप करू बघ का.
किती मिरची एवढं दोन.
मला कशाला चहा प्यायला आणि तुला तुला एक तुला अय्यो.